नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Shetkari ह्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत डेलिगेट. डेलिगेट हे औषध कोर्टेवा कंपनीचे अतिशय उत्कृष्ट कीटकनाशक आहे व याच्यावाले टेक्निकल नाव आपण जाणून घेऊया. यामध्ये आपल्याला स्पिंटोरम 11.7% SC फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळतो व हे कीटकनाशक आंतरप्रवाही व स्पर्शजन्य हे दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला आढळून येते व हे कोणकोणत्या कीटकांवरती व अळ्यांवरती चांगल्या पद्धतीने काम करते. हे बोंड अळाई, पान पोखरणारी अळाई, फळ पोखरणारी अळाई, मावा, तुडतुडा, थ्रिप्स या प्रकारच्या अळ्यांवर आपल्याला याच्यावाले चांगल्या प्रकारे रिझल्ट अनुभवायला मिळतं व याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 100 ml घ्यावे व हे मार्केटमध्ये आपल्याला याच्यावाली प्राईस 1000 ते 1200 यामध्ये आपल्याला बघावयास मिळेल. व हे कीटकनाशक घेताना आजकाल मार्केटमध्ये खूप डुप्लिकेशन असल्याकारणाने याचा QR आपण स्कॅन करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.